स्वागतम, स्वागतम, स्वागतम। कैसा पावन सुहाना समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। कैसा पावन सुहाना समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है। देव की भक्ति पूजन करें आज हम, देव की भक्ति पूजन करें आज हम। स्वागतम, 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 स्वागतम। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूलों से हमने माला बुनी। करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके।
घुमतो एक चट्टा हो, वाट पाहतो बाळा तुमची, शाळेत लवकर या हो, शाळेत लवकर या हो. गोर मनाला लावू नका, गोर मनाला लावू नका, असे लाचार होऊ नका. तुमच्या पोराला शाळेत पाठवा ना बाबा, अडाणी ठेवू नका. तुमच्या पोराला शाळेत पाठवा ना बाबा, अडाणी ठेवू नका. अडाणी ठेवू नका हो बाबा, अडाणी ठेवू नका. तुमच्या पोराला शाळेत पाठवा ना बाबा, अडाणी ठेवू नका. झाली 6 वर्षाची ताई, झाली 6 वर्षाची ताई, शाळेत दाखल करायची घाई. झाली 6 वर्षाची ताई, शाळेत दाखल करायची घाई. शाळा बाह्य ठेवू नका हो, शाळा बाह्य ठेवू नका, मुलं शाळेत लवकर पाठवा. ताई तयार आहे शिकायला बाबा, शाळेत लवकर पाठवा. ताई तयार आहे शिकायला बाबा, पोराला शाळेत पाठवा. कर्ज घेऊन दिवाळी आली, कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदा ही नापिकी झाली. नवे कपडे घेऊ नका, कारण की आपल्या शाळेत मिळतात. नवे कपडे घेऊ नका, काही खायला देऊ नका. पाणी पिऊन दिवाळी करा ना बाबा, पोराला शाळेत पाठवा. पाणी पिऊन दिवाळी करा ना बाबा, पोराला शाळेत पाठवा. आहे साथीला सोन्याची शेती हो, आहे साथीला सोन्याची शेती, घाम काढून पिकवू मोती. तीर्थयात्रेला जाऊ नका हो, तीर्थयात्रेला जाऊ नका, चुना खिशाला लावू नका. आमच्या रूपात देवाला बघा ना बाबा, शाळेत पोराला पाठवा. आमच्या रूपात देवाला बघा ना बाबा, शाळेत पोराला पाठवा. आहे शाळेत मोफत योजना हो, आहे शाळेत मोफत योजना, दान शाळेला करा हो आता, दान शाळेला करा हो आता. मुलं शिकवू आणि पिकवू हो, मुलं शिकवू आणि पिकवू, शाळा गावातच आपली टिकवू. विद्या मंदिर म्हणून पहा, विद्या मंदिर म्हणून शाळेला बघा ना बाबा, पोराला शाळेत पाठवा. आमच्या शाळेत तुम्ही टाका ना बाबा, पोराला शाळेत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी प्रशिक्षण वर्ग सुरू आहे आणि या प्रशिक्षणामध्ये नवीन प्रवेश होणाऱ्या विद्यार्थ्याला मेळाव्यासंदर्भात कशा पद्धतीने आपल्याला 7 टेबल कसे हाताळायचे याबाबतचं प्रात्यक्षिक सन्माननीय हितेश रहांगडाले सर, हरिराम येडणे सर आणि केंद्रप्रमुख वंजारी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये पहिला टेबल, टेबल क्रमांक 1 नाव नोंदणी, दुसरा टेबल आहे. या टेबलवर शारीरिक विकास या संदर्भात सहाय्यक शिक्षिका गिरेपुंजे मॅडम आणि अंगणवाडी शिक्षिका बसलेले आहेत. तिसरा टेबल, टेबल क्रमांक 2, यावर दोऱ्यावरील उड्या, दोऱ्यावरील उड्या नाही, हा उडी मार.
नाही, दोरीवरच्या उड्याबद्दल म्हणजे माहिती नाही आहे.
मुन्ना भाऊ. मुन्ना भाऊ मार.
माहिती आहे.
मला प्रॅक्टिस आहे ना.
पहिलीचा विद्यार्थी आहे, त्यांचं नाही घेत.
टेबल क्रमांक 3 बौद्धिक विकास. विद्यार्थी बोरकर आहेत विद्यार्थी, त्यांचे पालक आहेत HP Katre sir आणि व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत मुन्नाभाऊ कटरे. हे शाळेचे मुख्याध्यापक आहेत HD Chaudhari sir. Sarpanch साहेब म्हणून लाभलेले आपल्याला DD Bhishan sir आणि हे पंचायत समितीचे सभापती ठाकरे सर यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे. त्यानंतर टेबल क्रमांक 4 सामाजिक आणि भावनात्मक विकास. या टेबलवर त्या मुलाचा सामाजिक आणि भावनात्मक विकास कशा पद्धतीने झालेला आहे किंवा काही उणीवा असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील या संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. टेबल क्रमांक 4. आणि केंद्राचे केंद्रप्रमुख आहेत आदरणीय AK Vanjari sir, पर्यवेक्षक तथा आयोजक. टेबल क्रमांक 5. टेबल क्रमांक 5 आहे भाषा विकास. यामध्ये त्या मुलाला अ, आ, इ, ई, बाराखडी आणि सोबतच त्याच्या भाषेचा विकास जो आहे त्याला त्याचे काही शब्द त्याला येत असतील, म्हणजे आई वडिलांकडून समाजाकडून शिकलेले शब्द, त्याच्यासोबतच प्रमाण भाषेतील शब्द सुद्धा त्याला आले पाहिजे. गोष्ट सांगणे म्हणजे कथाकथन, गोष्ट सांगणे या संदर्भातील त्या टेबलवर माहिती आहे. चित्र ओळखणे. त्याच्यानंतर टेबल क्रमांक 6, 6वर आहे गणन पूर्व तयारी. या टेबलवर त्या विद्यार्थ्याला, जसे बोरकर हे पहिल्या वर्गात दाखल पात्र विद्यार्थी होता, मोहाडी शाळेत भरती झालेला आहे आणि या विद्यार्थ्याला सन्माननीय कोटरंगे सर हे त्यांची प्रात्यक्षिक घेत आहेत. त्याला अंक ओळख, मनीमाळ त्याच्यात उपयोग करणे, मनीमाळचे मनी मोजणे या पद्धतीने इथं प्रात्यक्षिक करण्यात येत आहे. आणि शेवटचा सातवा टेबल, सातव्या टेबलवर मार्गदर्शन व साहित्य वाटप. या ठिकाणी विकास कार्ड पूर्ण ओके करून त्या पालकाला देण्यात येईल, सोबतच मार्गदर्शन सुद्धा होईल. तर मार्गदर्शन करताना या शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक KL Patle sir आहेत, ते मार्गदर्शन करत आहेत.
त्यामुळे तुमच्या मुलांना कोणत्या कोणत्या कृती केल्या तुम्ही पाहिल्या, सरांनी विचारला. तर ह्या तुमचा हा कार्ड पाहिल्यावर एकंदरीत तुमच्या मुलाची जी प्राथमिक ज्ञान आहे तो सध्या ठीक आहे.
ठीक आहे.
पण आम्ही तुम्हाला एक पुस्तक देणार आहोत पुढचे पाऊल म्हणून. तर त्यामध्ये तुम्हाला पुढच्या 8 आठवड्यासाठी, नाही या ठिकाणी पालकासाठीच आहे, तो 8 आठवड्यासाठी तुम्हाला ते कृती दिल्या आहेत.
पालकासाठी.
त्या दर दिवशीच्या कृती वेगळ्या वेगळ्या आहेत, आठवड्याच्या कृती आहेत, तुम्हाला एकाच दिवशी पूर्ण करायच्या नाही. आणि हा कार्ड तुम्हाला सांभाळून ठेवणे आहे. तुमच्याकडे भेटीला कोणी येतील तर ते कोणी येईल तो या ठिकाणी आपला रिमार्क करेल आणि जाईल.
अरे बाप.
आणि मग पुढचा जो दुसरा मेळावा होईल तेव्हा आम्ही बोलवू, तेव्हा तुम्हाला हा कार्ड घेऊन आणि मुलाला घेऊन याल. आणि मग त्या 2 महिन्यामध्ये मुलामध्ये किती बदल झाला हा आपण तपासू आणि मग त्याला पहिल्या वर्गात भरती करू. आणि त्याच्या पुढे त्या प्राप्त क्षमता किती आहेत आणि आता आपल्याला अजून काय करायला पाहिजे त्या अनुषंगाने आपण त्याला अध्यापन करायला सुरुवात करू. समजलं 2 महिने काय दादा शाळेमध्ये येतील बेटा, बरोबर.
ओके ओके, चालेल. माझा मुलगा हुशार आहे. <laughs>
हो गुरुजी.